नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे रुंपातर भाग -१. सेकंड शिफ्ट संपवून घरी पोचलो तर 2 वाजत आले होते. पाऊस आणि रस्त्यावरचे अपघात, तासभर वाया गेला. आमच्या मुंबईला शांततेचं वावडं आहे. इतक्या रात्रीही वाहनं धावताय. आत्ता मुंबईबाहेर मालट्रक चालते, थोड्या वेळात भाजीपाला अन् दुधाचं ट्रॅफिक सुरू होईल. छत्री मिटून झटकली. दरवाजा वाजवला. दारातच बूट उतरवायला लागलो. बायको 2 दिवस तापली होती. काल उतार पडला होता. पण ताकद जाते तो एवढ्याशा तापानं पण उठली. दरवाजा उघडला. खायला हवं नको विचारलं सवयीनं. तशीच पोराला सरकून कलटली. खुंटीवरचे कपडे उचलले. उंबरठा ओलांडून स्वयंपाकघरात गेलो. दिवा लावला. पडदा सरकवला. पिशवीतून डबा काढून घासायला टाकला. पिशवी दाराआड खुंटीला. युनिफॉर्म ओला झाला होताच. पावसाळी ओलावा घरातल्या कपड्यात शिरला होता. झटकून चढवले. उद्यापर्यंत वाळवा आणि युनिफॉर्म हँगरला लटकवला. भिंतीला न टेकलेलं असं काठीवर हँगर टांगला. पण लक्ष कुठंय त्यात? नुसती हाताची रोजची सवय. मगाचा ॲक्सिडेंट पाहिला अन् चित्त बिथरलं होतं. ऑटोमोबाईलसारखं सायकल आणि एसटीची बस वाहणाऱ्या पाण्याबरोबर आलेला मातीचा चिखल चेंबून नाक्यावर असतो. काय झालं नक्की ठाऊक नाही. पण ती फटफटी घसरली असावी आणि मागची बाई एसटीच्या मागच्या चाकाखाली आली असावी. मग ॲटो काय की वा. बिचारी तरुण वाटत होती. बाईकवाल्याला ॲम्ब्युलन्स घेऊन गेली होती. पाऊस ओतत होता. पॅसेंजर रस्त्याकडेला उभे होते. पोलीस बघे, आमच्यासारखे शिफ्ट होऊन परतणारे, बाहेरगावचे ट्रक ड्रायव्हर, क्लीनर. पावसातही गर्दी होती. मागे वाहनांची लाईन लागली होती. ओल्या रस्त्यावर दिवे परावर्तित होत होते. पोलिसांच्या गाड्यांचे लाल निळे दिवे भिरभिरत होते. बंद सिग्नलचे पिवळे दिवे उघडमीट करत होते. दांडीवरचा पंजा घेऊन डोकं पुसलं. फुलपात्रात पाणी घेऊन तिथेच स्टूलवर बसलो. पांगोळ्याचा आवाज वाहतुकीच्या आवाजात मिसळला होता. मंगा धरणं डाचत होती आणि आठवण दिव्याच्या पिवळ्या प्रकाशात आकारली. अशीच एक रात्र अंधारी, पावसाची, चिखलाची, ॲक्सिडेंटची. महेशची माझी भेट झाली. खोपोलीच्या पॉलिटेक्निकला आम्ही एकाच वर्गात होतो. हुशार होता, एकपाठी म्हणा. पण घरच्या परिस्थितीमुळे 11वी 12वी टाळून इकडे आला. डिप्लोमा म्हणजे त्याकाळी नोकरीची हमी. पण एवढा हुशार मुलगा गव्हर्नमेंटला न जाता इथे का? कारण लवकरच लक्षात आलं. बरं, आमची आडनावं अशी की वर्गात एक पाठोपाठ. एकाच हॉस्टेलला, त्यामुळे ओळख वाढली. मी हुशार नाही, पण कॉलेजच्या भाषेत घासू. त्यामुळे सबमिशन कायम वेळेवर तयार. तर महेश फुलपाखरू. अनेक अर्थानं, फक्त रूप सोडून. त्यामुळे माझ्या डिफिकल्टी तो सोडवायचा आणि त्याचं सबमिशन मी करायचो. दोघांच्याही रस्त्यावर मुलगा हुरहुरणी. एक मुलीचा विषय सोडला तर सगळे विषय घुसूनफिरून तिथंच यायचे. त्या वयात तरी. आता डिप्लोमाला मुली त्या किती? मोजून सात. वर्गात फायनलला पोचलो तेव्हा पाचच उरल्या होत्या. पण त्या कायम त्यांच्याभोवती गोंडाघोळ होत असायचा. त्याला मागच्या वर्गातल्या, पुढच्या वर्गातल्या, शेजारच्या कॉलेजातल्या कुणीही चालायच्या. जरा बरी पोरगी दिसली की हा भाळायचा, लाल गाळायचा. एकदा कसलासा फॉर्म भरायला लाईन लागली होती. मुलांची वेगळी, मुलींची वेगळी दुसऱ्या माळ्यावर. मुली कठड्याच्या बाजूला. आलं लक्षात? हा खालून चार वेळा विनाकारण चकरा मारून आला. वर बघत बघत. पोरी पण बाराच्या असतात. नाही म्हणलं तर होणार कसं? पोरी त्याला बरोबर घोळात घ्यायच्या. जरा पुढे झुकायचा अवकाश की काय बागडायचा. अक्षरशः नागवायच्या त्याला. डोसा काय, वडापाव काय, आईस्क्रीम विचारू नका. त्यामुळे हा सदैव उधारीत. परीक्षेच्या वेळी हा स्वतःचा अभ्यास सोडून मुलींची शिकवणी घेण्यात गुंग. दहावीत कमी मार्क पडण्याचं कारण हेच होतं. आता हे बाकी मुलांना कसं रुसणार? त्यात त्याच्या बळाईखोर स्वभावामुळे सगळेच नाराज असायचे. जमेल तेव्हा वचपा काढायचे. तरीही एकंदर लोकप्रिय व्यक्तिमत्व होतं. कारण मुलींच्या कथा, कहाण्या त्याच्या इतक्या कोणाला माहिती. हे ठीक होतं. पण याची नजर वाईट आणि तोंड खराब. इतकं अचकट विचकट बोलायचा की नकोसं वाटायचं. मास्तरणीला सोडायचं नाही म्हणजे बघा. एकदाच त्याचं आणि माझं भांडण हाणामारीपर्यंत गेलं होतं. तसा मी शिक्षकांपासून दोन हात दूर. पण मॅथ्सच्या कासर मॅडम एकच आपल्या फेव्हरेट. आमची डिप्लोमावाल्यांची साली गणितात बम. पण त्या मन लावून शिकवायच्या. मला त्यांनी खूपच मदत केली होती. महेश तर त्यांचा फेव्हरेट. पण ते त्याच्या हुशारकीमुळे. आता मास्तर बाईविषयी आपण काय बोलणार? तशा यंग होत्या पण बाई स्लीव्हलेस घालून कॉलेजला यायच्या. त्या काळात हे डेअरिंग होतं. त्यावरून महेशनं तारे तोडले होते. मी त्यांच्या जरा जवळचा. त्यामुळे आमच्याविषयी दोस्तारात बोलताना त्यानं विनाकारण लाईन ओलांडली एकदा दोनदा. मग मात्र मी सटकलो. त्याला दाखवलं गिरवीगावी हिसका. पण मग रात्री येऊन त्यानं माफी मागितली होती. तसा चांगला होता. त्याची आणि माझी जोडी विसंगत होती. आमचं दोन बाबतीत खटकायचं. ट्रेक आणि पैसे. माझी काही पैशांची खाण नव्हती. पण माझा कल खर्च न करण्याकडे असायचा. त्यामुळे त्याचा सावकार मी. हे पण. अन त्या 3 वर्षात आम्ही हरिश्चंद्रगड हे पन्हाळा कित्येक गड मारले होते. एकदा शनिवार रविवार गडावर स्वारी नसेल तर तो पुण्याला आणि मी घरी मुंबईला. कधीकधी मी त्याच्याकडे नाहीतर तो माझ्याकडे.
पण गंमत सांगतो, कधीही त्यानं माझ्या बहिणीकडे वाईट नजरेनं पाहिलं नाही. आपल्याला कळत होतं त्याची नजर. बहिणीला पण सेफ वाटलं. पण प्रत्येक नातं तसं नसतं ना. शेजारच्या इंजिनिअरिंग कॉलेजला माथनकर प्रोफेसर ड्रॉइंग शिकवायचे. शेवटच्या वर्षाला आमच्या प्रोजेक्टला हे गाईड भेटले. त्यांची मुलगी तिथेच शिकायची. आम्ही जे काय 4-6 वेळा मास्तरांना भेटायला गेलो होतो. तेवढ्यात महेशनं तिच्याशी, प्रज्ञाशी जवळकी वाढवली. मी त्याला बराबर जमायचं. आम्ही गेलो की तो मुद्दाम तिथे येऊन बसायची. मास्तरांच्या हे लक्षात आलं होतं. ती होती हिरॉईन. झाली 3-4 पोरांना एकावेळी खेळवत होती. महेशनं त्याची हुशारी डायरेक्ट तिच्या बापाला दाखवल्यानं त्याचा घोडा विणात होतं. पण इथे पण त्याची नेहमीची सवय नटली. फुकाच्या हुशारक्या, बोलणं जसं काही तिला 4 वेळा झोपवलं असं. महेशची लाईन क्लिअर झाल्यानं तिला एका बॅचमेटची तुबली होती. तो आढाव्यात गेला. त्यानं खेळ केला. तेव्हा हे रोज डे वगैरे प्रकार नुकतेच सुरू झाले होते. डिप्लोमा संपत आला होता. महेशला वाटलं चला मामाला पुढे न्यावा. गेला त्या कॉलेजला रोज घेऊन. त्या पोरानं पाहिलं. संधी सापडतेय म्हटल्यावर आधी फिल्डिंग लावली. प्रज्ञा होती त्या लॅबच्या बाहेर. महेशला घेऊन गेला. त्यानं महेशला चेकाळवला. हा काय उडवलं लंडाचं. बहकला. नेहमीच्या सवयीनं तिच्याविषयी काहीबाही बरळला. काही पब्लिक त्याला किल्ल्या मारत होते आणि हा नाही नाही ते बकत होता. ती जी भटकून आतून आली तिनं महेशच्या कानाखालीच मारली. सगळे कॉलेज बघत होतं. तिनं हात उचलला म्हटल्यावर बाकी पोरं सोडतात काय? बाहेरच्या कॉलेजला मुलगा येऊन आपल्या कॉलेजच्या मुलीला रोज देतो. मनसोक्त धुतला त्याला. डावा हात फ्रॅक्चर, 8-10 टाके, काही विचारू नका. पण जित्याची खोड. दोघंही एकाच ठिकाणी नोकरीला लागलो. इंजिनिअरिंग कंपनी. प्रॉडक्शनला होतो. Shift duty. हा पुणेकर तिकडे दादरला कुणा नातेवाईकाच्या ओळखीनं पेईंग गेस्ट म्हणून राहायला लागला. परवडत नव्हतं म्हणून तरी का त्यांच्याच भाषेत सांगायचं तर गोऱ्या गरगरीत आट्या बघायला मिळतात म्हणून. याला रोज थर्ड शिफ्ट हवी का अजूनही माझ्याकडून पैसे घ्यायचा. कशाला असं विचारलं तर येणारी उत्तरं, जाऊ द्या लक्षणं ठीक नव्हती. मी गिरगावात जन्मलो, वाढलो. नाक्यावरचा चहाटपणा अंगात भिनलेला. पण गर्दीतला आडवे जाणारे आपण नाही. कुणी चवचाल असेल तर लाईन चालवायला ना नाही. बाईची चाल कळते नाक्याला. आणि महेशला तो पोच नव्हता. पुण्यातून मुंबईला आला तर त्याची नजर फाटली होती. इथलं बोलणं वेगळं, चालणं वेगळं, टपटपीत राहणं, केसांची वळणं, आपले म्हणजे कोण हा त्याचा भ्रम वाढायला लागला. दिवसभराच्या वेळात गुटरंगू करू लागला. घरी असणाऱ्या बायका मुलींशी घसट वाढू लागला. कशा पटायच्या याला पोरी नवलच आहे. याची नजर वाईट हे तर मैलावरून ओळखू यायचं.
पण असतं एकेकाचं आव्हान. हा आव्हान. शेवटी एक दिवस आलीच वेळ. शेजारच्यांना धमकी दिली तसं त्याच्या नातेवाईकांना घराबाहेर काढायला आला. खाऊ घालण्याइतपत त्यानं काय केलं असलं तुम्हीच ठरवा. मग आमच्या जवळच त्याला रूम घेऊन दिली. वरती चौथ्या मजल्यावर बागडी मी म्हणजे बापानं भरली. मी कंपनीत मॅनेजरला सांगून त्याची नाईट सोडवली. पण कामात त्यानं झपाट्यानं प्रगती केली होती. इथल्या जगण्यावागण्याला स्पर्धेचं अंग. ह्या स्पर्धेनं महेशला खुलवलं, भुलवलं. त्या काळी कॅड नवं होतं. त्यात घुसला. डायरेक्ट जनरल मॅनेजरच्या कॅबिनमधला कॉम्प्युटर वापरायला मिळत होता. मी प्रोडक्शनलाच राहिलो. पण आता पर्चेसला गेला. त्याचा प्रगतीचा मार्ग आता वेगळा होता. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.